हालेलूया. भाग 6. आशीर्वादा करीता स्तुती वचने. प्रियांनो, रोज देवाची स्तुती वचने ऐका व प्रार्थना करा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला येऊन गाठतील. आशीर्वादांची वाट पाहावी लागणार नाही. आमीन. 182. हे परमेश्वरा, देवांमध्ये तुझ्यासारखा कोण आहे? पावित्र्यामुळे वैभवी, स्तवनीय कृत्यांनी भयानक, अद्भुते करणारा असा जो तू, त्या तुझ्यासारखा कोण आहे? निर्गम 15 वचन 11, 183. आणि बरे करण्याकरता तू आपला हात लांब करत असता आपल्या दासांनी पूर्ण धैर्याने तुझे वचन सांगावे असे कर. तुझा पवित्र सेवक येशू याच्या नावाने चिन्हे व अद्भुते घडावीत असेही कर. प्रेषित 4 वचन 30, 184. मी अब्राहाम, इसहाक व याकोब यांना सर्वसमर्थ देव म्हणून प्रकट झालो, तथापि परमेश्वर या माझ्या नावाने मी त्यांना ज्ञात नव्हतो. निर्गम 6 वचन 3, 185. म्हणून अब्राहामाने त्या ठिकाणाचे नाव यावे यिरे, परमेश्वर पाहून देईल, असे ठेवले. त्यावरून परमेश्वराच्या गिरीवर पाहून देण्यात येईल असे आजवर बोलतात. उत्पत्ती 22 वचन 14, 186. मग गिदोनाने तेथे परमेश्वराप्रीत्यर्थ वेदी बांधली व तिचे नाव यावे शालोम, शांतिदाता परमेश्वर, असे ठेवले. अबिएजऱ्यांच्या 11 येथे ती आजपर्यंत आहे. शास्ते 6 वचन 24, 187. या प्रकारे रहदारीचे एकंदर क्षेत्र 18,000 हात असावे. या नगराचे नाव येथून पुढे यावे शाम्मा, तेथे परमेश्वर आहे, असे पडेल. यहेजकेल 48 वचन 35, 188. तेथे मोशेने एक वेदी बांधून तिचे नाव यावे निस्सी, परमेश्वर माझा झेंडा, असे ठेवले. निर्गम 17 वचन 15, 189. परमेश्वराच्या न्यायपरायणतेमुळे मी त्याची स्तुती करीन, परात्पर परमेश्वराच्या नावाचे स्तोत्र गाईन. स्तोत्र 7 वचन 17, 190. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. स्तोत्र 23 वचन 1, 191. तो माझा जीव ताजातवाना करतो, तो आपल्या नावासाठी मला नीतिमार्गांनी चालवतो. स्तोत्र 23 वचन 3, 192. ते तर आपणांस पवित्र नगराचे म्हणवतात व इस्राएलाच्या देवाचा आश्रय करतात, त्याचे नाम सेनाधीश परमेश्वर आहे. यशया 48 वचन 2, 193. तुम्ही माझे विधी मान्य करून पाळा, तुम्हाला पवित्र करणारा मीच परमेश्वर आहे. लेवी 20 वचन 8, 194. तू आपला देव परमेश्वर याचे वचन मनापासून ऐकशील आणि त्याच्या दृष्टीने जे नीट ते करशील, त्याच्या आज्ञांकडे कान देशील आणि त्याचे सर्व विधी पाळशील, तर मिस्री लोकांवर जे रोग मी पाठवले त्यांपैकी एकही तुझ्यावर पाठवणार नाही, कारण मी तुला रोगमुक्त करणारा परमेश्वर आहे. निर्गम 15 वचन 26, 195. याहोया परमेश्वर जो आपला उत्पन्नकर्ता त्याच्यापुढे आपण गुडघे टेकू, त्याची उपासना करू, त्याला नमन करू.
स्तोत्र 95 वचन 6, 196. परमेश्वराची, आमच्या देवाची थोरवी गा व त्याच्या पादासनापुढे नमन करा, पवित्र तोच आहे. स्तोत्र 99 वचन 5, 197. ज्याने तुला मिस्र देशातून, दास्यगृहातून आणले तो मी परमेश्वर तुझा देव आहे. निर्गम 20 वचन 2, 198. तुम्ही माझ्या डोंगराच्या खोऱ्याकडे धावाल, कारण डोंगरांचे खोरे आसलापर्यंत जाऊन भिडेल व यहुदाचा राजा उज्जिया याच्या काळात झालेल्या भूमिकंपापासून जसे तुम्ही पळाला तसे पळाल. परमेश्वर माझा देव येईल, तुझ्या समागमे तुझे सर्व भक्त येतील. जखर्या 14 वचन 5. 199. प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. उत्पत्ती 1 वचन 1, 200. अब्राम 99 वर्षांचा झाला तेव्हा परमेश्वर त्याला दर्शन देऊन म्हणाला, मी सर्वसमर्थ देव आहे, तू माझ्यासमोर आहेस हे मनात वागवून चाल व सात्विकपणे राहा. उत्पत्ती 17 वचन 1.
201. तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारील. मत्तय 1 वचन 21, 202. पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इम्मानुएल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आमच्याबरोबर देव. मत्तय 1 वचन 23, 203. रक्तात बुचकळलेले वस्त्र त्याने अंगावर घेतले होते आणि देवाचा शब्द हे नाव त्याला देण्यात आले होते. प्रगटी 19 वचन 13, 204. त्या दिवशी तुम्ही म्हणाल, परमेश्वराचा धन्यवाद करा, त्याच्या नामाचा जयघोष करा, राष्ट्रांमध्ये त्याची कृत्ये विदित करा, त्याचे नाम थोर आहे अशी वाखाणणी करा. यशया 12 वचन 4, 205. परमेशाचे स्तवन करा, कारण परमेश्वर चांगला आहे. त्याच्या नावाची स्तोत्रे गा, कारण ते मनोरम आहे. स्तोत्रसंहिता 135 वचन 3, 206. त्याने आपल्या लोकांना उद्धारदान पाठवून दिले आहे. त्याने आपला करार सर्वकाळचा नेमला आहे. त्याचे नाव पवित्र व भययोग्य आहे. स्तोत्रसंहिता 111 वचन 9, 207. हे परमेश्वरा, तुझ्यासारखा कोणीच नाही. तू थोर आहेस, पराक्रमामुळे तुझे नाम मोठे आहे. यिर्मया 10 वचन 6, 208. त्याचे गौरवयुक्त नाव सदा सुवंदित असो, त्याच्या महिम्याने सर्व पृथ्वी भरो. आमेन, आमेन. स्तोत्रसंहिता 72 वचन 19, 209. परमेश्वर आपल्या थोर नामास्तव आपल्या लोकांचा त्याग करणार नाही, कारण परमेश्वराने कृपावंत होऊन तुम्हाला आपले प्रजाजन केले आहे. 1 शमुवेल 12 वचन 22, 210. यामुळे देवाने त्याला अत्युच्च केले आणि सर्व नावांपेक्षा जे श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. फिलिप्पे 2 वचन 9, 211. मग येशुवा, कदमिएल, बानी, हशबन्या, शेरेब्या, होदिया, शबन्या व पथया हे लेवी म्हणाले, उभे राहा आणि आपला देव परमेश्वर ह्याचा येणेप्रमाणे धन्यवाद अनंतकाळ करा. तुझे वैभवशाली नाम धन्य असो. ते सर्व धन्यवाद व स्तवन यांपलीकडे आहे. नेहम्या 9 वचन 5, 212. तूच एक परमेश्वर आहेस. आकाश व अत्युच्च आकाश व त्यांतील सर्व नक्षत्रगण, पृथ्वी व तिच्यावर वसणारे सर्व जलाशय, त्यांत असलेले सर्व काही यांचा तू उत्पन्न करता व पालन करता आहेस. स्वर्गातील सेना तुला नमन करते. नेहम्या 9 वचन 6.
213 हे देवा, आम्ही तुझे उपकार स्मरण करतो, तुझे उपकार स्मरण करतो, कारण तुझे नाव समीप आहे, तुझ्या अद्भुत कृत्यांचे वर्णन लोक करतात. स्तोत्रसंहिता 75 वचन 1, 214 परमेश्वराचे नाम बळकट दुर्ग आहे, त्यात नीतिमान धावत जाऊन निर्भय राहतो. नीतिसूत्रे 18 वचन 10, 215 परंतु पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरुशलेमेत, सर्व यहुदियात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. प्रेषित 1 वचन 8, 216 जग त्याला ग्रहण करू शकत नाही, कारण ते त्याला पाहत नाही अथवा त्याला ओळखत नाही. तुम्ही त्याला ओळखता, कारण तो तुमच्याबरोबर राहतो व तो तुमच्यामध्ये वस्ती करील. योहान 14 वचन 17, 217 आणि मी दाविदाच्या घराण्यावर व यरुशलेमेच्या रहिवाशांवर कृपा व विनवणी यांच्या आत्म्याचा वर्षाव करीन आणि ज्या मला त्यांनी विंधले त्या माझ्याकडे ते पाहतील. एकुलत्या एका पुत्रासाठी शोक करावा तसे ते त्याच्यासाठी शोक करतील. ज्येष्ठ पुत्राबद्दल जसा कोणी अत्यंत खेद करतो तसा ते त्याबद्दल खेद करतील. जखर्या 12 वचन 1 0. 218 ख्रिस्ताच्या नावामुळे तुमची निंदा होत असल्यास तुम्ही धन्य आहात, कारण गौरवाचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा तुमच्यावर येऊन राहिला आहे. त्यांच्याकडून त्याची निंदा होते, पण तुमच्याकडून तो गौरविला जातो. 1 पेत्र 4 वचन 14.